नमस्कार, मी अमृता. Live मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. राज्याच्या मंत्रिमंडळातून वगळल्यानंतर दीपक केसरकर यांचं एक वक्तव्य चर्चेत आलंय. अनेकांनी मला मंत्रिपद मिळू नये म्हणून प्रयत्न केलेत, असं वादग्रस्त वक्तव्य शिवसेनेचे आमदार दीपक केसरकर यांनी केलं. सिंधुदुर्गात माध्यमांशी ते बोलत होते.
मला जी संधी द्यायची ती साईबाबा देतात आणि त्याच्यामुळे कोणी असं समजण्याचं कारण नाही. अनेक लोकांनी प्रयत्नसुद्धा केले मला मंत्रिपद मिळू नये म्हणून, त्यांची मला कीव वाटते. मला कधी माझं मंत्रिपद हे माझं देव ठरवत असतो. मी कदाचित मंत्र्यापेक्षासुद्धा वरच्या पदावर जाईन आणि ते पद द्यायला माझा साईबाबा समर्थ आहे. आणि मला नेहमीच पाठिंबा केंद्रामधल्या नेत्यांचासुद्धा राहिलेला आहे, राज्यातल्या नेत्यांचा राहिलेला आहे आणि त्याच्यामुळे मला अजिबात वाटत नाही. मी नेहमी सांगितलं की मला ही थोडीफार जी का आता मोकळा श्वास घ्यायला संधी मिळाली त्याच्याबद्दल मला आनंद होतो. तुम्ही कुठल्याही काळामध्ये कुठल्याही मंत्र्यांनी केली नसतील एवढी कामं मी माझ्या प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये केले. ते शिक्षण विभाग असून दे, तो marathi भाषा विभाग असून दे किंवा marathi मुंबई शहराचा भाग असून दे. आणि मी लवकरच ह्याची पुस्तकं प्रसिद्ध करेन आणि नंतर नंतर तुमच्या लक्षात येईल की कुठल्याही परिस्थितीत आपली मान अभिमानाने ताठ उभी राहील असंच काम मी पूर्वीसुद्धा केलं आहे, याच्या पुढेसुद्धा करत राहीन.
kolhapur शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, युवा सेना, युवती सेना आणि शहर पदाधिकारी यांची आज शासकीय विश्रामगृह इथं आढावा बैठक संपन्न झाली. ही बैठक येणाऱ्या महापालिकेच्या दृष्टीने घेण्यात आली होती.
गेलेल्या विधानसभा निवडणूक जी झाली त्याच्या पार्श्वभूमीवर आणि त्याच्यानंतर म्हणजे जे काम केलं, जे mahavikas aghadiला जी म्हणजे यश कमी प्रमाणात मिळालं, त्यानंतर जे होणारी संघटना बांधणी आहे किंवा याच्यासाठी आम्ही आज सर्किट हाऊसमध्ये आज बैठकीचं आयोजन केलं होतं. जिल्हाध्यक्ष मंजित माने, शहर समन्वयक बंडा लोंढे तसेच आमचे सर्व पदाधिकारी आज बैठकीला उपस्थित होते. पुढची युवासेनेची पुढची जी वाटचाल जी काय होणार आहे त्या संदर्भात चर्चा केली. आज सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आज त्यांची मतं जाणून घेतली. संघटना वाढ कशी काय करता येईल याविषयी विचारमंथन झालं. त्याचप्रमाणे <clears throat> सगळ्यांनी एक वज्रमूठ केली की बाबा सगळे मिळून आपण Uddhav Thackeray आणि aditya thackeray यांच्या मागे ठाम राहायचं आहे आणि पक्ष संघटना वाढवायची आहे. आंदोलनं असतील किंवा त्याचप्रमाणे शहरी लेवलला असतील किंवा जिल्हा लेवलला असेल, पक्ष संघटना वाढवून पक्षाचे कार्यक्रम राबवून आणि पक्ष विद्यार्थी यांचे जे प्रश्न असतील ते आपल्या पक्षाच्या माध्यमातून सोडवायचं, अशा सगळ्यांची आज बैठकीमध्ये चर्चा झाली.
आज नाताळ सण kolhapurात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आज kolhapurातील विविध चर्चमध्ये नाताळ सण प्रार्थना, मिठाई आणि आपुलकीने प्रत्येकाला नाताळ सणाच्या शुभेच्छा देत साजरा करण्यात आला. यावेळी चर्चमधील समन्वयकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आज kolhapurमध्ये ख्रिस्त जन्मदिनाच्या ज्या वेगवेगळ्या चर्चेसमधून उपासना घेण्यात आल्या आणि आमच्या वाईल्डमूर चर्चमध्ये सुद्धा सकाळपासून जवळ एक इंग्लिश सर्व्हिस आणि 3 marathi सर्व्हिस घेण्यात आलेल्या आहेत. आणि विशेष करून आजच्या दिवशी मंदिरामध्ये सर्व भक्तगण येऊन आम्ही येशू ख्रिस्ताची उपासना केली आणि येशू ख्रिस्ताचा जो बोध आहे तो सर्व ख्रिस्ती बांधवांना आम्ही ऐकवलेला आहे. आणि विशेष करून या नाताळच्या दिवसामध्ये ख्रिस्ती बांधव जे गोरगरीब आहेत त्यांची आठवण करून त्यांना गिफ्ट देण्याची एक पद्धत आहे.
मी जॉन विजय बोरे, कार्याध्यक्ष ख्रिश्चन एकता मंच, यामार्फत आपल्या सर्वांना ख्रिसमस निमित्त शुभेच्छा देतोय. आणि ख्रिश्चन एकता मंचद्वारे गेल्या 10 डिसेंबरपासून ते 1 तारखेपर्यंत आमचे वेगवेगळे कार्यक्रम आहेत, ज्यामध्ये आध्यात्मिक सभा, त्यानंतर होम मिनिस्टर कार्यक्रम, स्पर्धा यांचं नियोजन करण्यात आलेलं होतं आणि ते यशस्वीरित्या पार पडलेलं आहे. आज सकाळी देखील आम्ही जेलमध्ये कळंबा जेल या ठिकाणी जाऊन तिथल्या लोकांसाठी जे बंदी कैदीमध्ये आहेत त्यांच्यासाठी आम्ही प्रार्थना, त्यांच्यासाठी शांतीची प्रार्थना देखील केलेली आहे. आणि इथून पुढे 1 तारखेपर्यंत आमचे कार्यक्रम राहणार आहेत, ज्यामध्ये आध्यात्मिक सभा, त्यानंतर होम मिनिस्टर कार्यक्रम, स्पर्धा यांचं नियोजन करण्यात आलेलं होतं आणि ते यशस्वीरित्या पार पडलेलं आहे. आज सकाळी देखील आम्ही जेलमध्ये कळंबा जेल या ठिकाणी जाऊन तिथल्या लोकांसाठी जे बंदी कैदीमध्ये आहेत त्यांच्यासाठी आम्ही प्रार्थना, त्यांच्यासाठी शांतीची प्रार्थना देखील केलेली आहे. आणि इथून पुढे 1 तारखेपर्यंत आमचे कार्यक्रम राहणार आहेत.
भुदरगड तालुक्यातील आदमापूर येथील महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा इतर राज्यातील श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र बाळूमामाच्या दर्शनासाठी विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी हजेरी लावली होती. यावेळी आदमापूर ग्रामपंचायतीच्या वतीने आदमापूर देवस्थानला अवर्ग दर्जा द्यावा तसेच वार्षिक 1 कोटीच्या निधीची तरतूद करावी अशा मागणीचे निवेदन सरपंच विजय गुरव, सदस्य आणि ग्रामस्थांनी राम शिंदे यांना दिले.
निवेदनात म्हटले आहे की येथे बाळूमामांच्या बकऱ्यांचे तळ 4 राज्यांमध्ये श्रद्धेने फिरत असते. गटर्स, रस्ते, बायपास रस्ते, प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामपंचायत इमारत यासाठी प्रत्येक वर्षी 1 कोटींचा निधी शासनामार्फत द्यावा. तसेच रविवारी आणि अमावस्येला इथे भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी होते. मंदिराशेजारून जाणाऱ्या निपाणी आणि राधानगरी राज्यमार्गावर वाहतुकीची मोठ्या प्रमाणात कोंडी होते. याची उपाययोजना शासनाने करावी अशी मागणीही निवेदनाद्वारे करण्यात आली.
वीटभट्टीवर असणाऱ्या कामगारांची मुले स्थलांतरित बालकांच्या मूलभूत शिक्षण हक्कासाठी शासनाने ठोस पावले उचलावीत, यासाठी kolhapurात 27 आणि 28 डिसेंबर रोजी परिषदेचे आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती अवनी संस्थेच्या अनुराधा भोसले यांनी दिली आहे.
Kolhapur जिल्ह्यात दरवर्षी 6 महिन्यासाठी मराठवाड्यातनं मोठ्या प्रमाणामध्ये ऊसतोडणीवर मजूर येत असतात. बरेचसे मजूर हे बीड जिल्ह्यातले आहेत, जास्त संख्या बीड जिल्ह्यातली आहे. आणि या मजुरांना ज्यावेळी ते येतात तिकडे त्यांची शिक्षणाची व्यवस्था नसल्यामुळं मुलांना सोबत घेऊन येतात आणि इथं आल्यानंतर अंतर जास्त असतील किंवा डोके सेंटरवर बरेचसे काम करतात टोळ्या राहून वेगवेगळ्या गावामधनं, तर त्या मजुरांच्या मुलांना शाळा मिळत नाहीये. अवनी संस्था गेली 15-16 वर्ष आम्ही अक्षरशः ओरडतोय की या मुलांना शिक्षण हक्क कायद्यानुसार आल्याबरोबर त्यांना शाळेमध्ये सामावून घेतलं गेलं पाहिजे, आल्याच्या दिवशी ही मुलं शाळेत गेली पाहिजे, पण तसं होताना दिसत नाहीये. आणि या मुलांना परिणामी ऊस तोडावे लागतात, वीटभट्टीवर काम करावं लागतं. आणि आपला शाहू महाराजांचा हा प्रगत जिल्हा आहे, पुरोगामी विचारांचा जिल्हा आहे, इथे इतक्या मोठ्या मुलांच्या शिक्षणाच्या अधिकारांचं उल्लंघन होणं ही फार भयावह गोष्ट आहे. शाहू महाराजांनी 1 रुपया दंड देऊन 1917मध्ये शिक्षण हक्क कायदा या जिल्ह्याला लागू केलेला आहे. त्या जिल्ह्यामध्ये जर एवढी मुलं बालकामगार म्हणून काम करत असतील आणि त्यांच्या मूलभूत अधिकारांचं उल्लंघन होत असेल तर लोकप्रतिनिधी, आता आपल्याकडे मंत्री पण तिघ जण झालेले आहेत, त्यांनी याच्याकडे खरोखर गांभीर्याने बघितलं पाहिजे. आम्ही जे पाहणी करतोय तिथे सध्याला मुलं पालकांसोबत सकाळी 3 वाजताच ऊस तोडायला जात आहेत. नरंदे साखर कारखान्यावर आम्ही गेलो, कुंभी कासारीला आम्ही गेलेलो आहे, राजाराम साखर कारखान्यावर आम्ही गेलेलो आहे. सकाळी 3ला उठून सगळी ऊसतोड कामगारांची मुलं आणि पालक हे गाडीवर बसून आज ऊसतोडणीच्या ठिकाणी जात आहेत. त्या मुलांना महत्वाचं म्हणजे आहार पण नाहीये, त्यांना आंघोळीला चांगली जागा नाहीये, त्या मुलांना मानवी जे अधिकार आहेत, ज्या सुविधा पाहिजेत त्या सुद्धा नाहीयेत. आणि मला वाटतं फक्त शिक्षण महत्वाचं नाही या ठिकाणी, पण त्यांना ज्या मूलभूत गरजा त्यांच्या आहेत तिथं राहण्यासाठी एखादं चांगलं पक्क स्ट्रक्चर राहायला, प्यायचं स्वच्छ पाणी आणि शौचालय. आज ह्या टोळ्या जातात बाहेर संडासला बसतायत, हे अतिशय अमानवीय गोष्ट चाललेली आहे. तर मला असं वाटतं लोकप्रतिनिधींनी जर लक्ष घातलं तर या प्रश्नावर तोडगा निघेल, पण आम्ही बाकी यावर शांत बसणार नाही. आमचं म्हणणं आहे हा त्यांना राज्यघटनेने दिलेला अधिकार आहे.
कायद्याने दिलेला अधिकार आहे तो त्यांना मिळाला पाहिजे.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याविरुद्ध सोशल मीडियावर बदनामीकारक पोस्ट करण्याच्या प्रकरणात राज्य सरकारने मोठं पाऊल उचलले. या प्रकरणात सायबर गुन्ह्यांच्या अधिनियमांतर्गत 12 सोशल मीडिया प्रोफाइल्स विरुद्ध FIR नोंद करण्यात आली आहे.
सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याविरुद्ध खोटे आणि बदनामीकारक व्हिडिओज आणि पोस्ट शेअर करणारे 12 सोशल मीडिया युजर्सविरुद्ध कारवाई करण्यात आली आहे. या प्रोफाईल्सने मुख्यमंत्र्यांच्या प्रतिमेला धोका पोहोचवणारे आणि त्यांची प्रतिष्ठा धोक्यात आणणारे व्हिडिओ पोस्ट केले होते. भाजपच्या तक्रारीनंतर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. महाराष्ट्र सायबर सेलने या प्रकरणात लक्ष घातले आणि संबंधित सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना नोटिसाही पाठवल्या आहेत. या नोटिसांमध्ये त्यांना बदनामीकारक पोस्ट तत्काळ बंद करून टाकण्याचे निर्देश दिले आहेत. सरकारच्या या पावलामुळे सोशल मीडियावरून होणारी बदनामी आणि खोट्या बातम्यांवर आळा घालण्याचा प्रयत्न केला जातोय.
विद्यार्थ्यांनी परीक्षेत चांगले मार्क मिळतील की नाही याची खंत मनामध्ये बाळगू नये. परीक्षेत उत्तम यश मिळवले नाही याचा अर्थ सगळं काही संपलं असा होत नाही. विद्यार्थ्यांनी नेहमी सकारात्मक विचार करावा असे प्रतिपादन करवीरचे प्रभारी तहसीलदार विजय जाधव यांनी केले. ते मेन राजाराम हायस्कूल येथे कॉपीमुक्त अभियानांतर्गत शपथ सोहळ्यावेळी बोलत होते.
पण उत्तरपत्रिका आल्यानंतर पहिल्यांदा तपासून घेणे कोणता का, परत तुम्हाला उत्तरपत्रिका बदलून सुद्धा मिळते. आपण आमच्या समोर असणारे शिक्षक आपल्याला काहीतरी म्हणतील, आपण घाबरतो, तर येताना रिसीट घेणं, उत्तरपत्रिका बदलून घेणं आणि परीक्षेमध्ये आलेलं आहे यासाठी तुम्ही स्वतः रिव्हिजन केली तर तुम्हाला पेपर कधीच अवघड जाणार नाही. आणि शाळेचं, कुटुंबाचं आणि आपल्या परिसराचं जे दडपण आपल्या मनावर असतं ते मनावर कधीच घेऊ नका, कारण ही शेवटची परीक्षा नाही आहे तुमची. यामध्ये तुम्हाला पुढं अजून कॉम्पिटेटिव्ह एक्झाम द्यायचे आहे, ग्रॅज्युएशनचे एक्झाम द्यायचे आहे, आणखी भरून बऱ्याच परीक्षा आहेत तुम्हाला. ही अंतिम परीक्षा समजून आपण आतोनात अभ्यास करतो ते चांगलंच आहे, पण ते आपण शॉर्टकट मार्गाकडे वळायला नको. एखादा चॅप्टर राहिला आहे तर त्या चॅप्टरचे कॉपी घेऊन आपण परीक्षागृहामध्ये जातो, हे अतिशय चुकीचं आहे.
वंचित बहुजन कामगार संघटनेच्या वतीने आज kolhapur आतील दसरा चौक येथे स्त्री मुक्ती दिन साजरा करण्यात आला. 25 डिसेंबर 1927 रोजी महाड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय स्त्रियांना जातीय बंधनातून मुक्त केलं होतं. यानिमित्त जिलेबी वाटून स्त्री मुक्ती दिन साजरा करण्यात आला.
आज महिला मुक्ती दिन पण आहे, मनुस्मृती दिन पण आहे. त्याच्यासाठी आम्ही सगळे कार्यकर्ते इथं मनुस्मृती दहन करण्याचा कार्यक्रम इथं साजरा करत आहोत.
The Buddhist society of इंडियामधनं ही काढलेली संस्था आणि बाळासाहेब आंबेडकर बाबासाहेबांनी 1927 साली मनुस्मृती दहनचं केलेलं आहे आणि देहू रोडला बुद्धमूर्तीची स्थापना पण केलेली आहे. महिलांना स्वातंत्र्य पण त्यापासूनच मिळालेलं आहे. सगळ्या महिलांना म्हणजे बहुजनांच्या सगळ्या जेवढ्या आहेत महिलांना सगळ्यांना स्वातंत्र्य बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळं मिळालेलं आहे.
लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी समोर येते. आजपासून लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरणाला सुरुवात झाली आहे. पुढील 4 ते 5 दिवसांमध्ये सर्व लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत, अशी माहिती महिला आणि बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिली.
महायुतीच्या सरकारची सर्वात महत्वाकांक्षी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार डिसेंबर महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाची सुरुवात, सन्मान निधीच्या वितरणाची सुरुवात आपण आजपासून करत आहोत. आणि साधारणपणे 9 ऑक्टोबर रोजी आपण शेवटचं DBT केलेलं होतं आणि त्यावेळेला जवळपास 2 कोटी 34 लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण ह्या योजनेअंतर्गत लाभ दिला होता. आज डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरित करत असताना यामध्ये 2 कोटी 34 लक्ष महिलांचा समावेश तर आहेचच, पण ज्या महिलांना आधार सीडिंगमुळे लाभापासून वंचित राहावं लागत होतं त्याच्यातल्या सुद्धा ज्यांची आधार सीडिंग झालेली आहे त्या लाभार्थ्यांना सुद्धा आज आपण लाभाच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीची करत आहोत. आणि साधारणपणे 2 कोटी 34 लक्ष आणि आधार सीडिंग झालेल्या ज्या लाभार्थी असतील त्यांना लाभ वितरणाची सुरुवात आजपासून होत असताना येत्या 4 ते 5 दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत. आज साधारणपणे आधार सीडिंग झालेल्या नव्याने झालेल्यापैकी 12 लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण लाभ वितरणची सुरुवात केलेली आहे.
लाडकी बहीण योजना तसंच 2 कोटींची तूट भरून काढताना महसूल वाढीसाठी दारूच्या दुकानांचे परवाने वाढवण्याचे गरजेचे, असे वक्तव्य उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी केलं होतं. आता यावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी अजित पवारांवर निशाणा साधलाय. लाडक्या बहिणींना 1500 देण्यासाठी लाडक्या बहिणींचे भाऊ आणि नवऱ्यांना दारुडे करणार आहात का, असा खोचक सवाल त्यांनी केलाय.
लाडक्या बहिणींना 1,500 रुपये देण्यासाठी ती लाडक्या बहिणींचे भाऊ आणि नवरे यांना दारुडे करणार आहेत. दारू प्या. 1500 रुपयासाठी संपूर्ण महाराष्ट्रात दारुडा करण्याचं त्यांचं जर योजना असेल तर ती अत्यंत गंभीर आहे. दारूचं दुकानं वाढवणार, त्यानंतर मी ऐकलं की ड्राय डे कमी करणार, जे काही दिवस हॉटेलमधून रेस्टॉरंटमधून दारू विक्रीवरती बंदी असते तर ती बंदी कमी करतायत. त्यानंतर शॉप्स आणि मॉलमधून सुद्धा दारू विक्री करण्यासंदर्भात काही प्रपोजल आलेला आहे किंवा घरपोच दारू काही राज्यात आहे, त्या संदर्भात एक काही करून लाडक्या बहिणींना 1500 देण्यासाठी घराघरात दारू पोचवा असं एक नवीन व्हिजन यांचं दिसतं आहे. म्हणजे बहिणींना 1500 रुपये द्यायचे आणि त्या बदल्यात बहिणींच्या घरामध्ये बेवडे दारुडे निर्माण करायचे, नवरे भाऊ मुलं, हां, अशी योजना पैसे कमवण्याची दिसते आणि ही अत्यंत गंभीर आहे. महाराष्ट्राच्या प्रतिमेला कलंक लावणार आहे. अजित पवारांसारखा नेता हा विचार करत असेल, अजित पवारांसारखा नेता या बाबतीत महसूल वाढवण्यासाठी, तर ते राज्याचं दुर्दैव म्हणायला पाहिजे.
शिरोली पुलाची इथं दिल्ली दरबार हॉटेलजवळ दारूच्या नशेत एका व्यक्तीनं 2 KMT बसवर केलेल्या दगडफेकीमध्ये 3 प्रवासी जखमी झाले. ही घटना मंगळवारी रात्री 8:30च्या दरम्यान घडली.
kolhapur मधून शिरोली माळवाडी आणि पेठवडगाव या दोन KMT बस जात होत्या. जात असणाऱ्या KMT बसवर नागेश वाईडे राहणार जालना यांनी दारूच्या नशेत दगडफेक केली. या दगडफेकीत शिरोली बसमधील संचिता कांबळे, स्नेहल कांबळे हे दोन प्रवासी जखमी झाले, तर पेठवडगाव बसमधील राहुल चोपडे हा प्रवासी गंभीर जखमी झाला. दगडफेक करणाऱ्या व्यक्तीचा शोध घेण्यासाठी काही तरुण मोटरसायकलवरून गेले असता त्यांना तो सापडला. दगडफेक करणाऱ्या व्यक्तीला शिरोली पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा live marathi.